रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गळतगा गावाजवळ दगड खाणकामाने रस्ते खराब, पिकांसह मानवी आरोग्यावर परिणाम, कायदेशीर खाणकाम कारवाईची गरज. निपाणी तालुक्यातील गळतगा गावाजवळ दगड खाणकाम सुरू आहे. त्यामुळे रस्ते पूर्णपणे खराब झाले आहेत. परिसरातील सर्व पिकांचे नुकसान होत आहे आणि मानवी आरोग्यावर परिणाम होत आहे. इतर समस्या निर्माण होत आहेत. वायू प्रदूषण आणि ध्वनी प्रदूषण दिवसेंदिवस वाढत आहे. खाणकाम जोरात सुरू असलं तरी खाण आणि भूगर्भशास्त्र विभागाच्या अधिकाऱ्यांच्या मौनामुळे जनतेत संशय निर्माण झाला आहे. निपाणी तालुक्यातील गळतगा गावच्या हद्दीजवळ दगड खाणकाम सतत सुरू असल्याचे आरोप करण्यात आले आहेत. लोक त्यांच्या जीवाच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या भीतीने पुढे येऊन बोलण्यास घाबरत आहेत. दगड उत्खनन करण्यासाठी परवाने देण्यात आले आहेत, तथापि अनेक लोक बेकायदेशीरपणे दगड उत्खनन करत आहेत. बेकायदेशीरपणे काढलेले दगड टिप्पर वाहनांमधून मुख्य रस्त्यावरून वाहून नेले जात आहेत. आपल्या डोळ्यासमोर नैसर्गिक संसाधनांची लूट होत असतानाही खाण आणि भूगर्भशास्त्र अधिकारी अस्तित्वात नसलेल्या पद्धतीने वागत आहेत. ही वस्तुस्थिती अनेक संशय निर्माण करते. ज्यांना परवाना देण्यात आला आहे ते देखील कायद्याचे उल्लंघन करत आहेत आणि बेकायदेशीरपणे खाणकाम करत आहेत. त्यांची सौदेबाजी आणि समतलीकरण केलं पाहिजे. खाण आणि भूगर्भशास्त्र विभाग आणि पोलीस अधिकाऱ्यांनी या संदर्भात कारवाई करावी. काही लोक बेकायदेशीरपणे उत्खनन करत आहेत आणि नैसर्गिक संसाधनांची लूट करत आहेत. अधिकाऱ्यांनी अशा लोकांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.